नमस्कार मित्रांनो, संरक्षण मंत्रालय अंतर्गत उत्पादन विभागात पर्मनंट अशा वॅकन्सी निघालेला आहे. मुंबई हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे आणि त्यासाठी अठरा हजार ते एक्क्याऐंशी हजार शंभर पर्यंत पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये लघुलेखक, स्टोअर किपर, शिपाई सारख्या महत्वपूर्ण पदांसाठी या वॅकन्सी निघालेल्या आहे आणि त्यासाठी पाच जुलै दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Government of India Ministry of Defence यांच्या मार्फत नवाल स्टोअरमध्ये वॅकन्सी सुटलेल्या आहे. ग्रुप सी पदाच्या या वॅकन्सी असणार आहे, नॉन गॅजेटेड अशा वॅकन्सी असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, यामध्ये अर्ज जो आहे तो तुम्हाला फिल करून त्याबरोबर नेसेसरी डॉक्युमेंट जोडून दिलेल्या ऍड्रेसवरती रजिस्टर किंवा स्पीड पोस्टाने पाठवणं अनिवार्य असणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता senior store keeper, stenographer grade दोन, multitasking staff, M T S officer आणि एम टी एस सॅनिटरी या पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे. त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. सिनियर स्टोअर किपर आणि स्टेनोग्राफर ग्रेड या पदांसाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये सिनियर स्टोअर किपर या पदासाठी दोन वॅकन्सी असणार आहे. कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून तुमची बारावी झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त मटेरियल मॅनेजमेंटचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे आणि यामध्ये दोन वर्षाचा स्टोअर किपरिंग किंवा अकाउंटन्सीचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे मागितलेला आहे. पुढचं जे पद आहे स्टेनोग्राफर ग्रेड दोन या पदासाठी मित्रांनो एक वॅकन्सी असणार आहे. कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून तुमची बारावी झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो multitasking staff M T S office आणि एम टी एस सॅनिटरी या पदांसाठी अठरा हजार ते छप्पन्न हजार नऊशे इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये मल्टीटास्किंग स्टाफ एमटीएस ऑफिससाठी तीन पदं असणार आहे. जर तुम्ही कोणत्याही मान्यता प्राप्त बोर्डातून दहावी उत्तीर्ण आहात तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. तर मल्टीटास्किंग स्टाफ सॅनिटरी या पदासाठी एक वॅकन्सी आहे. कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून म्हणजेच कोणत्याही मान्यता प्राप्त बोर्डातून तुमची दहावी उत्तीर्ण असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो ऑल इंडिया लेवलला तुमची जॉबची पोस्टिंग कुठेही असू शकते, मात्र सुरुवातीच्या काळात मुंबई आणि वडोदरा हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. क्वालिफिकेशन आणि एजमध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, यामध्ये सिनियर स्टोअर किपर आणि स्टेनोग्राफर दोन या पदांसाठी अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहात, ज्यासाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. तर multitasking staff M T S office आणि एम टी एस सॅनिटरी या पदासाठी अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी अठरा हजार ते छप्पन्न हजार नऊशे इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये जे रिझर्व्ह कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहेत त्यांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. जसे एस सी एस टी साठी पाच वर्षे, ओबीसी साठी तीन वर्षे, फिजिकली डिसेबल असेल, एक्स सर्व्हिसमन असेल, प्रत्येकासाठी वयाची काय तरतूद असणार आहे त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात.
यामध्ये मित्रांनो, अप्लिकेशन क्लोजिंग डेट म्हणजे अठ्ठावीस दिवसाच्या म्हणजे पाच जुलै दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला तुमचं अप्लिकेशन जे आहे ते पूर्ण करायचं आहे आणि पाठवायचं आहे. यामध्ये मोड ऑफ सिलेक्शन कशा पद्धतीने असणार आहे, तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुमची सर्वात पहिल्यांदा रिटन एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्ही बघू शकता, फॉर सिनियर स्टोअर किपर आणि स्टेनोग्राफर ग्रेड दोन या पदासाठी general intelligent and reasoning, general awareness, English language and comprehension, numerical ॲप्टिट्यूडचे प्रत्येकी पंचवीस प्रश्न पंचवीस मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहे. तर M T S office, M T S sanitary या पदांसाठी देखील तुमचे या ठिकाणी शंभर प्रश्न शंभर मार्कसाठी विचारले जाणार आहे. त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. एक्झामची date, time, venue, time to time या संदर्भाची अपडेट तुम्हाला कॉल लेटर थ्रू तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती तुम्हाला प्राप्त होणार आहे. अपॉइंटमेंट लेटरमध्ये तुम्ही बघू शकता, सुरुवातीच्या काळात अपॉइंटमेंट झाल्यानंतर दोन वर्षासाठी तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. मात्र या दोन वर्षात जर तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्हाला या ठिकाणी परमनंट देखील केलं जाणार आहे. मित्रांनो, रिटन एक्झामिनेशन मध्ये तुम्हाला शॉर्टलिस्ट केल्यानंतर या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावून देणार आहे आणि त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन होणार आहे आणि मग फायनल तुमची मेरिट लिस्ट तयार होणार आहे. अशा पद्धतीने तुमची अपॉइंटमेंट या ठिकाणी केली जाणार आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला एका इन्व्हेलोपमध्ये तुमचं अप्लिकेशन फॉर्म भरून त्याबरोबर नेसेसरी डॉक्युमेंट अटॅच करून पाठवायचे आणि त्या इन्व्हेलोपवरती तुम्हाला application for the post of ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करतात त्या पोस्टचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे अँड कॅटेगरी, ज्या कॅटेगरीतून तुम्ही बिलॉंग करत असाल, S C, S T, O B C, unreserved किंवा ज्या पण कॅटेगरीतून तुम्ही बिलॉंग करत असाल ती कॅटेगरी तुम्हाला या ठिकाणी टाकायची आणि आणि हे इन्व्हेलोप तुम्हाला सील करून रजिस्टर किंवा स्पीड पोस्ट करायचं आहे. Chief Quality Assurance Establishment, Naval Store, D Q A N Complex, eight floor, Naval Dockyard, Tiger Gate, Mumbai चार शून्य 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 दोन तीन या ॲड्रेसवरती आठ जुलै दोन हजार चोवीस ही तुमची शेवटची डेट असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, जे अप्लिकेशनचा फॉर्मॅट आहे तो अपेंडिक्स ए दोन मध्ये दिला आहे किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून देखील तुम्ही तो डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर तो तुम्हाला भरायचा आहे. त्याबरोबर तुम्हाला ऍडमिट कार्डचं देखील प्रिंट घ्यायची आहे. याची देखील लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करायचा आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, टोटल तीन फोटोग्राफ तुम्हाला घ्यायचे आहे. त्यामधला एक फोटो जो आहे तो तुम्हाला अप्लिकेशन फॉर्मवरती अटॅच करायचा आहे. उरलेले दोन फोटो प्रत्येक एका ऍडमिट कार्डवरती, म्हणजे दोन ऍडमिट कार्डवरती तुम्हाला दोन फोटो लावायचे आणि हे सर्व तुम्हाला एका इन्व्हेलोपमध्ये पॅक करून त्या इन्व्हेलोपवरती हे जे डिटेल्स आहे हे डिटेल्स टाकून दिलेल्या ऍड्रेसवरती रजिस्टर किंवा स्पीड पोस्टाने पाठवायचे आहे. इन्व्हेलोपची साईज जी आहे ती पंचवीस सेंटीमीटर इंटू दहा सेंटीमीटर इतकी असणं या ठिकाणी गरजेची असणार आहे. यामध्ये फोटोग्राफचे डिटेल्स या ठिकाणी दिले आहे, तुम्ही चेक करू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो, दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला तुमचा अप्लिकेशन फॉर्म पूर्ण करायचा आहे आणि या अप्लिकेशन फॉर्म बरोबर ऍडमिट कार्ड बरोबर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट पाठवायचे ते डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये डेट ऑफ बर्थचा प्रूफ असेल, त्यानंतर फिजिकली हँडिकॅप सर्टिफिकेट असेल, कास्ट सर्टिफिकेट, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अटॅच करून दिलेल्या ऍड्रेसवरती पाठवणं अनिवार्य असणार आहे.
यामध्ये मित्रांनो, जॉईन झाल्यानंतर तुमच्या पदानुसार काय काय तुम्हाला वर्क असणार आहे, काय रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे, तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता. यामध्ये सिनियर स्टोअर किपर असेल, स्टेनोग्राफर दोन असेल, मल्टीटास्किंग स्टाफ ऑफिससाठी असेल किंवा मल्टीटास्किंग स्टाफ सॅनिटरीसाठी असेल, तर संपूर्ण डिटेल या ठिकाणी दिलेला आहे. जनरल इन्स्ट्रक्शन कॅन्डिडेटसाठी दिल्या त्या सर्व डिटेल्स तुम्ही वाचून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही भारताचे नागरिक असणं आवश्यक असणार आहे. बाकीची संपूर्ण इन्फॉर्मेशन यामध्ये दिलेली आहे मित्रांनो, त्या डिटेलमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर वाचून घेणं अनिवार्य असणार आहे. हा ॲप्लिकेशनचा फॉर्म मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथून जाऊन तुम्ही तो डाउनलोड करायचा आहे. तो संपूर्ण भरून तुम्हाला याबरोबर तुम्हाला जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारलं ते सर्व डॉक्युमेंट अटॅच करून, ॲडमिट कार्ड अटॅच करून, एका एनव्हेलपमध्ये पॅक करून दिलेल्या ॲड्रेसवरती स्पीड पोस्टाने किंवा रजिस्टर पोस्टाने पाठवायचे आहे. यामध्ये तुमचा फोटोग्राफ या ठिकाणी तुम्हाला चिकटवायचा आहे. त्यानंतर बाकीचे ज्या इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिल्या आहे ती सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायची आहे. या ॲप्लिकेशन फॉर्मॅटची बॅक टू बॅक प्रिंट तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर ॲडमिट कार्ड ज्या ठिकाणी दिलेला आहे त्याची देखील बॅक टू बॅक प्रिंट तुम्हाला घेऊन दोन ॲडमिट कार्डवरती तुम्हाला दोन्ही साईडने फोटो या ठिकाणी लावायचे आहे आणि याबरोबर तुम्हाला डॉक्युमेंट जोडून पोस्टाने पाठवायचे आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो पाच जुलै दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज जो आहे तो दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवणं अनिवार्य असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो अप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.